ॐ महाभयविनाशिन्यै नमः. ॐ महामाये.
श्री वटवृक्ष मंदिरात नवरात्रोत्सवी देवी महात्म्य पारायणास सुरुवात. नवरात्र महोत्सवानिमित्त येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरातील ज्योतिबा मंडपात सालाबादाप्रमाणे यंदाही देवी महात्म्य या पोथीच्या तीन दिवसीय पारायण सेवेला आज भक्तिभावाने प्रारंभ झाला. देवस्थानच्या विश्वस्त उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या आधिपत्याखाली सुरू झालेल्या पारायण सेवेत अनेक महिला भक्त सहभागी झाल्या. याप्रसंगी मंदिर समितीचे चेअरमन महेशजी इंगळे यांनी सांगितले की गेल्या पस्तीस वर्षापासून नवरात्र काळात देवीच्या चरणी ही पारायण सेवा अखंडपणे अर्पण केली जाते. नारी शक्तीची आराध्य दैवत असलेल्या तुळजाभवानी मातेला अर्पण केलेली ही सेवा महिलांना आपल्या जीवनात सुख समाधान साधण्याचे प्रेरणास्थान आहे, असे ते म्हणाले. इंगळे यांनी पुढे बोलताना आवाहन केले की नवरात्रोत्सवातील या पारायण सेवेत दरवर्षी महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन स्त्री शक्तीचा सन्मान वृद्धिंगत करावा. या प्रसंगी मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, सागर गोंडाळ, मल्लीनाथ लोणारी, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, श्रीपाद सरदेशमुख यांच्यासह अनेक भक्त उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी उज्ज्वलाताई सरदेशमुख, श्रीपाद देशमुख, सिद्धाराम कुंभार, गिरीश पवार, रवींद्र महेंद्रकर, महेश काटकर व महेश मस्कले यांनी परिश्रम घेतले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
ॐ महिषासुरघातिन्यै नमः. ॐ महिषासुरनिर्नाशविधात्र्यै नमः. ॐ महेश्वर्यै नमः. ॐ महोत्थानायै नमः. ॐ महोपसर्गप्रशमन्यै नमः. ॐ मात्रे नमः.